नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असे हे खराब झालेले कंगवे कशा पद्धतीने स्वच्छ आणि निर्जंतुक करायचे ते दाखवणार आहे. तुमच्याकडील कंगवेसुद्धा असे खराब झालेले असतील तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा. आता आपल्याला हे कंगवे कशा प्रकारे स्वच्छ करायचे आहेत ते बघूया. त्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा आहे ते बघणार आहोत. येथे आता आपल्याला एक डिश घ्यायची आहे. या डिशमध्ये आता आपल्याला कोलगेट काढून घ्यायचं आहे. अगदी थोडंसंच कोलगेट येथे मी घेत आहे. तुमच्याकडे कंगवे जास्त असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. आता थोडासा बेकिंग सोडा घालूया. बेकिंग सोड्यामुळे कंगवे निर्जंतुक होण्यासाठी मदत होईल. आता याच्यामध्ये आपण लिंबाच्या सालीपासून बनवलेलं हे लिक्विड घालायचं आहे. हे लिक्विड कशा प्रकारे बनवायचं त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याच्यातील अगदी थोडंसंच लिक्विड घालायचं आहे. याच्याऐवजी तुमच्याकडे लिंबाचा रस असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला या कंगव्याला लावायचं आहे. हे कंगवे अगोदर आपण आता या ताटामध्ये ठेवणार आहोत. ताटामध्ये ठेवून आता अगोदर हे कंगवे आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत. कंगवे ओले करून झाल्यानंतर हे लिक्विड आपण या कंगव्यांना लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही कंगव्यांना हे लिक्विड व्यवस्थितपणे लावून घेत आहे. लिक्विड लावून झाल्यानंतर हे कंगवे आपल्याला असेच पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहेत. आता पाच मिनिट झालेले आहेत. हे कंगवे आता आपण टूथब्रशच्या साहाय्याने घासून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे कंगवे आपल्याला टूथब्रशने घासून घ्यायचे आहेत. या पद्धतीने इथे मी हे ब्रशने व्यवस्थितपणे घासून घेत आहे. घासून झाल्यानंतर आता हे कंगवे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे कंगवे किती सहज घासता आलेले आहेत. अशा पद्धतीने आता हे घासून झाल्यानंतर आपण ते धुवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे किती स्वच्छ झालेले आहेत. आता हे कंगवे आपण पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी नव्यासारखे हे कंगवे चमकत आहेत. अशा प्रकारे कंगवे स्वच्छ आणि निर्जंतुक करण्यासाठीची ही ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.